टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता सविस्तर आदिवासी न्यूज नंदकुमार अग्रजी आमदार श्रीजय चव्हाण यांनी मागासवर्गीय वस्तिग्रह या ठिकाणी झालेला अन्नामध्ये निघालेल्या आळयाच्या संदर्भामध्ये येऊन पाहणी केली असता विद्यार्थ्यांशी के संवादसुद्धा केलेला आहे आपण पाहू शकता आमदार श्रीजया चव्हाण यांनी अर्धापूर येथील मागासवर्गीय वस्तिग्रास घेऊन पाहणी केलेली व येथील विद्यार्थ्यांशी के चर्चासुद्धा केलेली आहे कुणाला काही अडचण असेल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत कुणीही टेन्शन घेऊ नये आडी अडचणीसाठी आम्ही तुमच्यासोबत खंबीर आहोत त्या ठिकठिकाणी प्रशासक जे नेमलेले सुद्धा संवाद केलेला आहे ज्यांचे आहे त्यांच्या विरोधामध्ये कठोर कार्यवाही केल्या जाईल असंही त्यांनी यावेळेस सांगण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांशी चर्चा करते वेळेस नांदेड जिल्ह्यातील भोकर मतदारसंघातील आमदार श्रीजेवा चव्हाण विद्यार्थ्यांशी चर्चा करते वेळेस पाहू शकता आपण या ठिकाणी काल विद्यार्थ्यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यात आलं होतं की खाण्यामध्ये आळ्या वगैरे निघत आहेत म्हणून त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता चर्चा करण्यासाठी आमदार आपल्याला माहिती झाला आता पूर्वी ठिकाणी वस्तीगृहाचा या बाबतीमध्ये आज आपण आला असता तर काय चौकशी केली आणि विद्यार्थ्यांना काय आवडत इथे जेव्हा मी आले हॉस्टेलला सगळे स्टुडंट्सला भेटले त्यांचं पंधरा दिवस अगोदर घडलेली ही घटना आहे त्यांच्या जेवणात थोडस आळ्या निघाल्याची मला अशी माहिती भेटलेली पत्रकार बांधवांकडून सुद्धा ती माहिती भेटली मी चौकशी केली वॉर्डन साहेबांना सांगितलेले की असं परत घडू नये आणि जे अधिकारी आहेत ते व्यवस्थित वागतायत पण इकडचे जे पोषणहार बनवणारे कर्मचारी आहेत त्यांच्याबरोबर जरा उद्धट बोलणं झालंय असं लेकरांचं म्हणणं होतं मी त्यांना वॉर्निंग दिलेली आहे परत हे सगळं गोष्ट मला सुद्धा पटणार नाहीये आणि असं काय झालं तर मी स्वतः ह्याच्यात ऍक्शन घेईल आणि त्यांना असं मी निरोप दिलेला आहे काय करणार नक्की कारवाई करणार कारण हे परत आपल्या देशाचं भविष्याचं एक विषय आहे त्यामुळे त्याच्यावर आमचं सुद्धा लक्ष नेहमीच राहणार आहे कर्मचारी आहेत त्यांनी ऑलरेडी कर्मचारी ते बदललेले आहेत उद्यापासून नवीन कगट कर्मचारी लागणार आहे तिकडे